नांदेडकर खवय्यांसाठी आणखीन एक चांगले सांबार नाश्ता सेंटर सुरू झाले आहे. स्वामी सांबार नाश्ता सेंटर असे या सेंटरचे नाव आहे. आशिष केशरखाने आणि आशिष जुजाराव यांनी भाग्यनगर कमानीजवळ हे नाश्ता सेंटर सुरू केलं आहे. स्वामी सांबार हा कोल्हापूर इचलकरंजी येथील प्रसिद्ध ब्रँड आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये त्यांच्या 10 शाखा आहेत. या नाश्ता सेंटरचे उद्घाटन आशिष केशरखाने यांनी आपली आई ललिता केशरखाने यांच्या हस्ते केले. या उद्घाटन प्रसंगी मान्यवरांकडून आशिष केशरखाने यांना शुभेच्छा देण्यात आल्या. भाजपाचे महानगराध्यक्ष दिलीप कंदकुर्ते, दिलीप सिंग सोडी, शिवसेनेचे पप्पू जाधव, राम जाधव यांनी देखील येथे भेट दिली. यावेळी वीरशैव लिंगायत गवळी समाजाचे अध्यक्ष नंदकिशोर लुले, बालाजी आलमखाने, बालाजी जुजाराव, साईनाथ आलमखाने, पप्पू जुजाराव, शुभम जुजाराव यांच्यासह मित्रपरिवार उपस्थित होता.
बेसिकली सर, आम्ही कोल्हापूरचा ब्रँड आहे इचलकरंजी. सो मेन ब्रँच आमचं इचलकरंजी आहे. Pure South Indian authentic taste आम्ही द्यायला ट्राय करवलो आहे फ्रॉम ऑलमोस्ट 3 इयर्सपासून. ऑलमोस्ट आम्ही 9 to 10 franchises within a year आम्ही one of the most fastest reach व्हायलो आहे लोकांपर्यंत. सो आता आम्ही आज सध्या नांदेडमध्ये ओपनिंग केलो आहे भाग्यनगर इथे. सो आशिष केसरकांडे भाग्यनगरचे ओनर आहेत, ते त्यांचे भाऊजी आहेत. सो सर्वांना आम्ही विनंती करतो की खूप अफोर्डेबल फूड आणि खूप अफोर्डेबल फ्रँचायझी मॉडेलमध्ये आम्ही नांदेडमध्ये लॉन्च केलो आहे. तर सगळी येऊन एकदा टेस्ट करा. पार्सलची सुविधा आहे.
स्वामी सांबर म्हणून आमची एक नवीन फ्रँचायसी ओपन झाली आहे. स्वादिष्ट आणि चवीदार असं इडली सेंटर आम्ही काढले. तर नांदेडच्या पूर्ण जनतेला मी सांगू इच्छितो की त्यांनी सर्वांनी एकदा टेस्टचा लाभ घ्यावा. हे पूर्ण साऊथ इंडियन टाईपमध्ये आपण हे रेसिपी आहे. जे आंध्रामध्ये जे इडली चा उगम झालेला आहे, त्याप्रमाणे आपण हे नांदेडमध्ये ही आणलेली आहे फ्रँचायसी. तर सर्वांनी एकदा टेस्ट करून पाहावे.